नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. आज तुम्हाला दाखवते हलीमचे लाडू. हे लाडू खूप पौष्टिक असतात, कंबरदुखी सांधेदुखीवरती खूप गुणकारी आहेत. हे दिवसातून एक किंवा दोन लाडू खायचे असतात, खूप चांगले असतात. आणि आता आपण मी तुम्हाला याची recipe दाखवते कशी करायची ते. हे बघा, एक मी ही हलीम घेतले, ही एक वाटी घ्यायची आहेत आपल्याला हलीम. हे नारळाचं पाणी घेतलंय आणि ओल्या नारळाचा किस घेतलाय आणि अर्धी वाटी गूळ घेतलाय. आता हे ओल्या नारळाच्या ह्याच्यामध्येच करायचे असतात. हे आहेत काजू आणि बदाम. ते तुम्हाला जर ड्रायफ्रूट घालायचे असेल त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. एका साईडला मी गॅसवर कढई ठेवली, थोडे हलीम ना आपण भाजून घ्यायचे असतात. हे एक वाटी मी हलीम घेतलेत. हे बघा, अशा प्रकारे हे हलीम घ्यायचे. हे एक वाटी आहे. आता ही एक वाटी मी भाजून घेते. कढई गरम झाली आणि कढईमध्ये टाकले आणि आता हे छान असे भाजून घ्यायचे. छान तडतड तडतड उडायले पाहिजे, असे छान भाजले पाहिजे. मंद गॅसवर भाजायचे, फास्ट गॅसवर भाजायचे नाही, हे लगेच करपले जातात, म्हणून याला मंद गॅसवरती भाजायचं. एक दोन ते तीन मिनिटात भाजून होतात. हे बघा, अशा प्रकारे हे असे छान असे भाजून झालेत बघा. आता हे जरा तडतड तडतड उडायला लागलेत असे, म्हणजे हे आपले हलीम भाजून झाले. हे बघा, अशा प्रकारे असे आपले असे उडले उडायला पाहिजे हलीम, म्हणजे ते छान भाजले जातात. म्हणजे आपले हलीम आता छान भाजले गेले. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, हे काढले छान. आता हे थोडं याच्यामध्ये आपण नारळाचं पाणी घालायचं. जर तुमच्याकडे नारळाचं पाणी नसेल तर साध्या पाण्यात केलं तरी चालतं, पण याला नारळाच्या पाण्यामध्ये खूप छान लागतात हे लाडू, म्हणून मी नारळाचं पाणी घातलंय. असे सगळे हे मिक्स करून घेऊया आधी. त्या पाण्यामध्येच मिक्स करायचे आपण. याला तूप वगैरे जास्त लागत नाही आणि हे लाडू पौष्टिक असतात. आता ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी गूळ टाकला आणि एक वाटी ओलं खोबऱ्याचा किस घातलाय. हा बघा, छान असा ओल्या नारळाचा किस घातला एक वाटी. आणि हे ड्रायफ्रूट टाकले आपण, बदाम आणि काजू, त्याची पावडर करून घेतली आणि ती टाकली. आणि हे आता सगळं आपण आता मिक्स करूया. अशा प्रकारे हे छान मिक्स करून घ्यायचे. हे असं छान मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये खोबरं, गूळ आणि हलीम सगळे लागले पाहिजे, सगळा एकजीव झाला पाहिजे सगळं मिश्रण. आणि इकडे कढई ठेवायची आणि थोडं त्याच्यामध्ये एक दोन चमचे आपण तूप घालूया. आणि तुपामध्ये हे सगळं हे आता पुन्हा गरम करून घ्यायचं, कारण गूळ तो वितळला पाहिजे म्हणून थोडा गूळ वितळला ना की संपूर्ण याला गूळ लागतो आणि छान असं पाणीसुद्धा सुकलं जातं. हे बघा, अशा प्रकारे छान असं हे गरम करून घेऊया. एक पाच ते दहा मिनिटात गरम होतं, गूळ वितळेपर्यंत. जास्त गूळ वितळवायचा नाही, नंतर कडक होतात लाडू.
असं थोडं हे गूळ वितळेपर्यंत आपण ह्याला परतवूया असं छान असं. हे बघा अशा प्रकारे हे छान आता गूळ वितळला आहे आणि त्यातलं पाणीसुद्धा थोडं सुकलं गेलं आहे आता. हे बघा अशा प्रकारे हे सुकं झालंय थोडं. आता हे आपलं झालं आपलं गरम करून. आता आपण याला मी गॅस बंद करते आणि एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया, कारण ते थोडं थंड झालं पाहिजे लाडू वळायला. हे बघा अशा प्रकारे हे काढून घ्यायचं एका भांड्यामध्ये. आणि हे लाडू खूप पौष्टिक असतात हा. कंबरदुखी, सांधेदुखी वगैरे असेल ना तर मुद्दाम हे लाडू करून खायचे आणि जास्त दिवस ठेवायचे नाही, तीन ते चार दिवसासाठी करायचे. हे बघा अशा प्रकारे हे लाडू वळायचे असे. हे लाडू सुद्धा पटापट वळले जातात, छान वळतात हे लाडू. असे हे लाडू झाले बांधून आपले. हे बघा अशा प्रकारे मी लाडू सगळे वळून घेते. हे बघा हे असे लाडू तयार करायचे आणि हे लाडू जास्त प्रमाणात करायचे नाही, एक दोन ते तीन दिवसासाठीच करायचे आणि दिवसाला फक्त एक ते दोन लाडू खायचे, जास्त खायचे नाही कारण ते जास्त उष्ण असतात म्हणून ते एक ते दोनच खायचे. आणि गरोदर बायकांनी हे लाडू खाऊ नये कारण ते जास्त गरम असतात. हे बघा हे असे लाडू तयार करायचे. हे माझे मी एक वाटीचं घेतलेलं हलीम, त्याच्यामध्ये माझे दहा ते पंधरा लाडू झाले तयार. जास्त प्रमाणात करायचे नाही, एक दोन दिवसासाठीच करायचे आणि कसे झटपट होतात म्हणून दोन दिवसासाठीच करायचे आणि हे दोन दिवसात लाडू संपवायचे. अशा प्रकारे आपले झाले तळून हलीमचे लाडू.